नमस्कार. आजपासून पावसाचा जोर ओसरला. विदर्भ आणि मराठवाड्यात जो पावसाचा जोर होता तो आता कमी झाला असून फक्त आज तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज हे पाहायला मिळणार आहे. तो पाऊस कुठे पडणार आहे याचे अंदाज देखील ह्या व्हिडिओच्याद्वारे आपण पाहणार आहोत. पण आज 28 फेब्रुवारी विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर उर्वरित राज्यात ढगाळ आकाश राहून उष्ण व दमट हवामानाचा अंदाज राहील. राज्याकडे हवामानात वेगाने बदल होत असल्याचे दिसून येत आहे. निफाड धुळ्यामध्ये असलेल्या गारठा कमी झाला असून किमान तापमानात पुन्हा 10 अंशाच्या वर गेला आहे. तर दुपारच्या वेळी उन्हाची ताप वाढल्याने मंगळवारी 27 सकाळपर्यंत 24 तासात देशातील उच्चांक 37.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. पूर्व अरबी समुद्रापासून पूर्व राजस्थानपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. दक्षिण कर्नाटकपासून मध्य महाराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. यामुळे मध्य भारतासह महाराष्ट्रात ढगाळ हवामान होत आहे. आज 28 फेब्रुवारीला ढगाळ हवामान व उष्ण दमट हवामान आहे. तर विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने असा अंदाज दिला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.